केंद्रीय दूरसंचार आणि पूर्वोत्तर विकास मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी मावळमधील सरदार महादजी शिंदे यांच्या स्मारकाला भेट दिली. वडगाव येथे सतराशे एकोणऐंशी मध्ये झालेल्या लढाईत श्रीमंत सरदार महादजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मराठा सैन्याने ब्रिटिशांवर निर्णायक विजय मिळवला होता. वडगावचा तह या नावाने इतिहासात त्याची नोंद आहे. केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांचे सरदार महादजी शिंदे हे पूर्वज असल्याने त्यांनी या स्मारकाला भेट दिली. या स्मारकाचा उद्धार व सरदार महादजी शिंदे यांची पुढील जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार असे आश्वासन देखील यावेळी ज्योतिरादित्य शिंदे यांनी दिले.
अंग्रेज जनरल महादजी महाराजांच्या समोर नतमस्तक नाही, षष्टांग नतमस्तक झाला होता. आणि भारता भारताच्या आझादीचा संग्राममध्ये महादजी महाराजांचा अति महत्वपूर्ण एक योगदान झाली होती. एक माणसा पानिपतच्या लढाईच्या नंतर अपाहिज, एक ही पाव होता त्याचा. दहा वर्षामध्ये कुटुंबचे सोळा भाऊ बलिदान झाले पानिपतची तिसरी लढाईमध्ये. कनेरखेडमध्ये सोळा खंबाचा सोळा दीपक लावून मी आता आलो. काय मानसिक विडंबना होती तुम्ही कल्पना करा. आणि त्यांची बायको महाराणीचा आणि राजमाताचा जेवरला विकून सेना खडा केली आणि दहा वर्षामध्ये मकर संक्रांतीचा दिवस सतराशे एकसष्ट आणि दहा वर्षामध्ये मध्ये दहा फरवरी सतराशे एकाहत्तर मध्ये छत्रपती महाराजांच्या स्वप्न साकार केला. हिंदवी स्वराजचा लाल किल्लेवरती भगवा ध्वज फडकायचं कार्य महादजी महाराजांचा होता. आणि इथेच वडगावमध्ये अहमद शाह अब्दालीला शिकस्त द्यायच्या नंतर, शाह आलमला शिकस्त द्यायच्या नंतर, मुघलला, त्याच्यानंतर अंग्रेजला शिकस्त दिला आणि संपूर्ण भारतामध्ये अंग्रेजचा राजला समाप्त करायचा संकल्प त्यांचा होता. अंग्रेजांचा इतिहासमध्ये लिहायला आहे, मुख्य काटा अंग्रेजचा भारतमध्ये नाही, एशियामध्ये महादजी शिंदे आहे. हे वीरता होती हे योद्धाचा आणि त्याच्या स्मरण येथे झाला. मी आपणला सगळ्यांना, प्रशासनला, समाजसेवक, लायन्स क्लब सगळ्यांना, महादजी महाराजच्या प्रतिष्ठानची संस्थाला मनापासून मी धन्यवाद अर्पित करतो आणि ही संकल्पना देतो की पुढच्या वर्षामध्ये आपण मला निमंत्रण दिला, मी येणार, आपणच्या जवळ येणार आणि चांगला व्याख्यान हे ठिकाणी आम्हाला करायचं आहे. हे ठिकाणीला डेव्हलप करायचं आहे. इतिहासच्या संस्थान स्कूलचा बालक आणि बालिकाला घेऊन येथे इतिहासचे शिक्षा द्यायचं आहे. आमचे भारताचा इतिहास, सुनहरा इतिहास पंतप्रधानच्या समयामध्ये, नरेंद्र मोदीजीच्या समयामध्ये आता विश्व पटल पर आला आहे आणि ते सुनहरा इतिहास मध्ये एक नवरत्न नाही, मोठा नवरत्न आमचे पाटील बुवा महादजी महाराज आहे.